Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
भाजप नेते Harshvardhan Patil यांनी आज आपल्या भाजपच्या सदस्यत्वाचा राजीनामा देऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या संदर्भातली पत्रकार परिषद घेऊन त्यांनी हा निर्णय जाहीर केल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. आपल्यासोबत काही इंदापूरमधले कार्यकर्ते आहेत, काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय वाटतंय, भाऊंनी जो निर्णय घेतलाय, काय वाटतंय, कसं बघताय निर्णय?
अगदी योग्य निर्णय, कारण की आपण पाहिलं की ते गेल्या 2 महिन्यापासून सर्वसामान्य कार्यकर्त्याचं, जनतेचं, पदाधिकाऱ्यांचं अशी इच्छा होती की Harshvardhan Patil साहेबांनी तुतारी हे चिन्ह हाती घेऊन आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षामध्ये प्रवेश करावा. हा निर्णय योग्य आहे, कारण की ही वेळ विधानसभेची आहे, यासाठी सर्वांनी एका जीवाने काम करायचं असं प्रामाणिकपणे ठरवलेलं आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून भाऊ जे आहेत ते भाजपमध्ये काम करत होते. अचानक या सगळ्या टर्न घेतलेला आहे आणि 2 महिन्यांनंतर आता विधानसभा निवडणुका येत आहेत. विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी हा निर्णय घेतलेला आहे. काय वाटतंय, भाजपाचा राजीनामा देणं योग्य होतं का, किंवा भाजपाच्या ज्या काही त्यांच्याशी संस्था आहेत संबंधित त्याचा राजीनामा देणं योग्य होतं?
नाही, पहिली महत्वाची गोष्ट आपण असं समजावं की Harshvardhan Patil साहेब 2019ला भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केला, विधानसभेची निवडणूक लढवली आणि आपण पाहिलं की पाठीमागं ज्यावेळेस 4 पक्ष स्वतंत्र लढले होते त्यावेळेस भारतीय जनता पार्टीला इंदापूरमध्ये 4200 मतं मिळाली होती आणि Harshvardhan Patil साहेबांनी ज्यावेळेस निवडणूक लढवली 1,12,000 मतं मिळाली आहेत. त्याचा अर्थ या मताचं परिवर्तन Harshvardhan Patil साहेबांनी केलेलं आहे, भारतीय जनताचं प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. परंतु आता एक लक्षात घ्या, राजकारणामध्ये ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी विरोधी पक्षात होती त्यावेळेस आम्ही सगळं विरोधी पक्षात असताना प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. संघटनेचं अगदी तळागाळापर्यंत आम्ही काम केलेलं आहे. Harshvardhan Patil साहेबांच्या नेतृत्वाखाली हे संपूर्ण जडणघडण होत असताना काही राजकीय समीकरणं बदलली. मग राजकीय समीकरणं बदलली, एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी सोबत आले तोपर्यंत लोकांनी ही युती ऍक्सेप्ट केली होती, परंतु त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी सोबत आली त्यावेळेस ती अननॅचरल युती होती, अनैसर्गिक युती होती, ती लोकांनी ऍक्सेप्ट केली नाही आणि याचाच फटका लोकसभेमध्ये आपल्याला दिसून आलेला आहे. त्यामुळं हा जो निर्णय आहे तो योग्य आहे. Harshvardhan Patil साहेबांनी जो राजीनामा दिलेला आहे तो सर्वसामान्य जनतेचा विचार करून आणि लोकांच्या भावनेचा आदर करून दिलेला आहे. तशाच भावनेचा आदर करून आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी हा राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे वाटतं हा निर्णय योग्य आहे आणि शरदचंद्र पवार पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये योग्य ते सन्मानाचं स्थान Harshvardhan Patil साहेबांना नक्की मिळेल याची आम्हाला खात्री आहे.
भाऊंची भाजपमध्ये घुसमट होत होती असं वाटतंय?
नाही, तसं काही नाहीये. भाऊंचा स्वभाव असा आहे की भाऊंनी आतापर्यंत कोणालाही काही मागितले नाही. भाऊंना जे जे काही दिलेलं आहे ते जनतेने प्रेम दिलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये भाऊंनी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे ते आपण पाहिलेलंच आहे. त्यामुळे भाऊंची भाजपमध्ये घुसमट होत होती असं नाहीये, परंतु राजकीय समीकरणं जी बदललेली आहेत आणि ह्या जनतेच्या भावना आहेत की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करून विधानसभा लढवावी यासाठी भाऊंनी हा योग्य निर्णय घेतलेला आहे.
भाऊंनी आज निर्णय घेतलेला आहे, पण विधानसभेच्या संदर्भातली कुठलीही भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली नाही.
त्या प्रवेश होणार आहे. या संदर्भातली तारीख कधी जाहीर होईल असं वाटतंय? काय चर्चा झाली?
आज आदरणीय साहेबांनी तर सर्व साहेबांना हजारो कार्यकर्ते भेटण्यासाठी आले होते की साहेबांनी आज जाहीर केलं की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षात जायचं का असं जनतेला विचारलं आणि जनतेने सांगितलं हो. की साहेब, जनता 2-3 महिने झाल्या की अग्रेसर भूमिका घेत होती की आपण शरदचंद्र पवार साहेब यांच्या सोबत गेलं पाहिजे, जे पुरोगामी विचार आहेत ते जपले गेले पाहिजेत, याच्यासाठी सर्व जनतेने केलेला हा उठाव होता. आणि उमेदवारी मिळेल नाही मिळेल तो पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्र पवार साहेब यांचा तो सर्वस्व अधिकार आहे. आता जसं अध्यक्षांनी सांगितलं की जो शेवट पवार साहेब जो निर्णय घेतील तो आम्हा सर्व जनतेला मान्य असेल आणि आम्ही आदरणीय साहेबांना, आदरणीय कैलासवासी भाऊ असतील, कैलासवासी घोलप साहेब असतील यांच्या विचाराने चालणारा हा इंदापूर तालुका आहे. त्यामुळं आम्ही प्रेम केलं तरी बिंबीच्या देठापासून करतो आणि विरोध केला तरी बिंबीच्या देठापासून करतो. त्यामुळे येणारा काळ हा इंदापूरसाठी चांगला आहे असा आम्हा कार्यकर्त्यांचा विश्वास आहे.
काय समीकरण बदलतील असं वाटतंय इंदापूरमधली? कारण भाऊंनी इतकं वर्ष काँग्रेसमध्ये प्रवेश काम केलेलं आहे, भाजपमध्ये काम केलेलं आहे, आता शरद पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे. काय समीकरण बदलतील असं वाटतंय?
आता येणारी जनता सांगेल की आता झालं घोडं मैदान थोडंसं जवळच राहिलंय. काय झालं, सर्वसामान्य जनतेला सारखं तहसील कार्यालय असेल तिथं हेलपाटं घालायचं, तिथं त्यांचं काम होत नव्हतं की आमचं तुम्ही आता जरी गेला तहसीलमध्ये तर तुम्हाला कितीतरी वयस्कर माणसं बसलेली, तरुण पोरं बसलेली दिसतील का की महिन्या महिन्याने हेलपाटं घालतात. पोलीस स्टेशनमध्ये गेला तर सर्वसामान्य कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल करायचे, असा चुकीचा धंदा इंदापूर तालुक्यामध्ये सध्या जोर धरत आहे. ह्या 10 वर्षामध्ये आदरणीय साहेब याच्या आधी मंत्री होते, आमदार होते, कैलासवासी भाऊ होते, घोलप साहेब होते आणि गणपतराव पाटील साहेब ते बी आमदार होते. त्यांनी कधी कुठल्या जातीचं, गटाचं, तटाचं असं राजकारण केलं नाही. पण आता सध्या मात्र आम्ही कोणावर टीका करणार नाही, कारण की येणारा काळच उत्तर देईल की जनता किती त्यांच्यावरती रागाने उठलेली आहे. त्यांच्यामुळे येणारा काळ हा मात्र शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यासाठी सुखच आहे.
निवडणूक जवळ येते, राजकीय समीकरण बदलतायत. harshvardhan patil आणि दत्ता भरणे यांच्यात पुन्हा एकदा लढत होईल असं म्हटलं जात आहे. काय वाटतंय नेमकं? 10 वर्षाचा काळ जो आहे तो सत्तेपासून बाहेर राहावा लागले भाऊंना.
नक्कीच इंदापूर तालुक्याचा आमदार हा बदलेल आणि या इंदापूर तालुक्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. कारण विकास हा कसाच मोजता येत नाही, विकास हा दिसला पाहिजे आणि त्यासाठी या इंदापूर तालुक्याचा आमदार बदलणं गरजेचं आहे. त्यासाठी harshvardhan patil साहेब हे नक्कीच तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं चिन्ह घेऊन निवडणूक लढवतील आणि इंदापूर तालुक्याचा आमदार 100% बदलण्याचा पाहायला
इंदापूरचा विकास झाला असं वाटतंय का? कारण आमदार तर म्हणतायत की 5000 कोटींपेक्षा जास्तीची कामं, विकास कामं झालेली आहेत इंदापूरमध्ये.
मिळेल. त्या विषयावरती आता बोलणं उचित नाही, कारण शेवटी आमचा आणखी प्रवेश अधिकृत प्रवेश व्हायचा. आम्ही त्या शरदचंद्र पवार साहेब नाही, त्याच्यावरती आता बोलणं, कारण साहेबांनी आता सक्त आदेश दिले आम्हाला कार्यकर्त्यांना की बाबा कोणावरती टीका टिप्पणी करू नये आणि करायची नाही.
एक सामान्य नागरिक म्हणून काय वाटतंय?
आपल्याला शेवटी एक सुसंस्कृत घरातील आपण माणसं आहोत. आपल्यावरती कैलास शंकरराव पाटलांचे संस्कार आहेत, गोलब साहेबांचे संस्कार आहेत. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी आपण इलेक्शन जाहीर झाल्यानंतर बघूयात.
काय वाटतंय, तुम्ही पक्षप्रवेश केलेला आहे, पण गेल्या आठवड्यात काही कार्यकर्ते जे आहेत ते इथले आमदार आहे, आमदारांचे कार्यकर्ते आहेत किंवा शरद पवार गटातले कार्यकर्ते आहेत, त्यांनी आयात उमेदवार नको म्हणून शरद पवारांना गळ घातलेली होती, त्यांनी त्यांचे मनधरणी करण्याचा प्रयत्न केलेला होता.
हो का, तो ज्याचा त्याचा संविधानाने दिलेला अधिकार आहे, कुणाला उमेदवारी मागायची. आता मी बी म्हणू शकतो की मला उमेदवारी द्या, का तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं संविधान आहे. देशाचा पंतप्रधान असला काय आणि रानात काम करणारा माणूस असला काय, त्याला एकच मताचा अधिकार आहे. तसं त्यांचं म्हणणं होतं की बाबा तुम्ही आम्हाला उमेदवारी द्या. शेवट शरदचंद्रजी पवार साहेब जो निर्णय घेतील तो इंदापूर तालुका सर्व नेते मान्य करतील असा आम्हाला विश्वास आहे.
काय सांगाल वकील साहेब, तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून विरोधात काम केलेलं आहे, त्यांना जो प्रश्न विचारला तोच प्रश्न, 5000 कोटींपेक्षा जास्तीची कामं झालीत का इंदापूरमध्ये?
इंदापूर तालुक्याचं जर चित्र आपण पाहिलं की हा आकडा फार मोठा आपल्याला दिसून येतोय, परंतु आपणच पत्रकारांनी आणि अनेक सोशल मीडियाचे व्हिडिओ आपण पाहिलेले आहेत. कामाची गुणवत्ता काय आहे, दर्जा काय आहे, हे पण आपण तपासून घेतलेलं आहे. त्यामुळे मला अधिक काय या विषयावरती बोलायला नको वाटतंय, परंतु आम्ही न बोलण्यापेक्षा त्यांच्याच पक्षातील काही लोकांनी काही उघडपणे नाराजी व्यक्त केलेली आपण पाहिलेली आहे. त्याचबरोबर मलिदा गँग, गुलाबी गँग ही समीकरणं का आली तालुक्यामध्ये, तर ह्याचा काहीतरी विचार आपण करणं गरजेचं आहे. आपण पत्रकार आहात, उघड्या डोळ्यांनी आपण सगळं बघताय, त्यामुळे हा विकास काम झालं का भ्रष्टाचार झाला याचं उत्तर आपल्याला नक्कीच मिळेल.
काय वाटतंय, हर्षवर्धन पाटलांनी आज शरद पवार गटामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला, काय बदलतील समीकरण असं वाटतंय इंदापूरमध्ये?
इंदापूर तालुक्याचे सगळं समीकरण बदलणार, कारण हे जे निर्णय आहे ते साहेबांचा वैयक्तिक निर्णय नाही. ह्या सगळ्या जनसामान्य नेतृत्वाचा विचार करून साहेबांनी घेतलेला निर्णय आहे. सर्वसाधारण तुम्ही कुठल्याही गावात जावा, साहेबांना आग्रह धरून आम्ही तुतारीचा प्रवेश करा म्हणून असं सांगितलेलं आहे. साहेबांनी काय वैयक्तिक निर्णय घेतलेला नाही. तुम्ही आज सांगा, महिनाभर झालं ह्या गोष्टीचं तालुक्यात दौरा चालू आहे, प्रत्येक जण म्हणतोय साहेब तुम्ही तुतारी घ्या. आता ते पक्ष ठरवतील पुन्हा निर्णय द्यायचा काय, पण जे शरदचंद्र पवार साहेबांनी जी बाईट दिली होती की जो हे पात्र ठरेल त्यात आमचे harshvardhan patil 100% पात्र ठरतील. कारण ती व्यक्ती असे की गोरगरिबांच्या सर्वसामान्यांच्या म्हणजे तळागाळात पोचलेला नेता आहे. तर आज जनतेने कौल दिला, साहेब तुम्ही तुतारी हाती घ्या. आज आनंदाचा दिवस आहे आमच्या कार्यकर्त्यांसाठी. साहेबांनी ती कौल मान्य केला.
पण पाठीमागचा जरी विषय घेतला तर लोकसभेला हर्षवर्धन पाटलांना कायम अजित पवारांनी किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने राबवून घेतलेला आणि विधानसभेला मात्र ऐनवेळी नवखा उमेदवार काढलेला आहे, विशेषतः दत्ता भरणेंना उमेदवारी दिलेली आहे.
आम्ही काय एवढे मोठे जास्त काय नाही, कारण साहेबाच्या आदेशाला आम्ही मानणारा वर्ग आहे. पण harshvardhan patil एक नेता असा आहे की दिलेला शब्द ही मात्र 100% पाळणार आहे. पुढची पाळते नाही पाळते त्याचं आम्हाला काही घेणं देणं नाही. पण आज साहेबांनी असा आदेश दिलाय, कुठल्याही कार्यकर्त्यांनी समोरच्याचं मन दुखवलं नाही पाहिजे, अशी भूमिका ठेवा. आम्ही बघू, ज्यावेळेस काय बोलायचं त्यावेळेस बोलू. आज तर फक्त घोषणा झाल्या ते, अजून या गटस्थापनेचे आज तर दुसरी माळ आहे. 10 दिवसात काहीतरी दसऱ्याच्या आधी घडामोडी होईल.
हर्षवर्धन पाटलांच्या रूपानं पश्चिम महाराष्ट्राला एक नौका नेता मिळाला आहे असं वाटतंय का शरद पवार गटाला?
नाही, harshvardhan patil साहेबांचं नेतृत्व हे महाराष्ट्राने पाहिलेले आहे. त्यांची राजकारणातली समाजकारणातली उंचीही महाराष्ट्राने पाहिलेली आहे. एक खंबीर नेतृत्व मला वाटतं harshwardhan patil साहेबांच्या रूपाने शरदचंद्र पवार गटाला मिळालेलं आहे. त्याचा त्यांनीही स्वीकार केलेला आहे. अगदी शरदचंद्र पवारांना सक्षम उमेदवार हवा आहे आणि यातून मला वाटतं पश्चिम महाराष्ट्रामध्ये संघटनेला आणि पर्यायाने महाराष्ट्रामध्ये एक चांगलं नेतृत्व शरदचंद्र पवार गटाला मिळालेल आणि त्याचा ते उपयोग करून घेतील असं मला वाटतं.
खूप खूप धन्यवाद. हे होते इंदापूरकर. शरद पवार गटाला harshvardhan patil यांच्या रूपाने एक नवखं नेतृत्व, चांगलं नेतृत्व मिळालेलं आहे आणि संघटन मजबूत करण्यासाठी त्यांचा नक्की फायदा होईल असं इथल्या कार्यकर्त्यांचं मत आहे. कॅमेरामॅन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, इंदापूर.